झाली ना, त्याच्यामध्ये काय शेतकऱ्यांना माल कमी आहे ती. तर आता चालूचं जर बघितलं तर एकदम उत्तम दर आहे, 400च्या 350 प्लस दर आहे. तर यावर्षी ज्या लोकांना माल कमी आहे त्यांनी कसल्याही परिस्थितीत बागा सांभाळणं गरजेचं आहे. कारण आपला देश इतका मोठा आहे, आपण एक्सपोर्टवर इम्पोर्टवर बोलण्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपल्या देशामध्ये समजा महाराष्ट्र घेतलं 5 लाख किराणा दुकान आहेत. त्याचे म्हणजे इतका मोठा देश आहे की जर एखादी गोष्ट संपली ना तर ती भरून निघणं तितकं सोपं नाही. आणि बेदाण्यासारखी दुर्मिळ गोष्ट आहे. बेदाणा म्हणजे काय देशामध्ये कुठेही पिकू शकत नाही. तर आता माझं काय मत आहे की यावर्षी स्टोरेज पूर्ण खाली झाली ती आणि या पुढच्या वर्षी पण निश्चितच बेदाण्याची भरती होणार नाही. त्याच्यामुळं त्याच्या पुढच्या वर्षीसाठी आतापासूनच कामाला लागणं महत्त्वाचं आहे. कारण पानं तुमची व्यवस्थित राहिली, आता जर माल कमी आहे म्हणून जर बागा भुरीच्या बळी गेल्या तर पावडरी मिलिड्यूमुळं होतं काय, तर पान पूर्ण निष्क्रिय होतं आणि झाड स्टोअर होत नाही. त्याच्यानंतर एप्रिल छाटणीनंतर पुन्हा हीच परिस्थिती येऊ शकते त्या प्लॉटला. ज्याच्या बागावर माल जास्त आहे किंवा मापात माल आहे त्याच्या बागाला पुढच्या वर्षी माल येण्याची शक्यता जास्त राहते. आपल्यामध्ये गैरसमज असा असतो की या वर्षी माल नाही म्हणल्यानंतर पुढच्या वर्षी आपल्याला निश्चितच माल जास्त पडेल, तर ती तसं नाही होत मित्रांनो. तर त्याचं कारण काय असतं, जर आताची पानं आपली जर एप्रिलपर्यंत सशक्त राहिली तरच झाड सशक्त होतं. आणि माल आला म्हणून काय पुढच्या वर्षी कमी येईल हा गैरसमज आहे. कारण मालाचा आणि पुढच्या वर्षी मालाचा काही संबंध नसतो. माल गेल्यानंतर स्टोरेज पिरियडमध्ये जी पानं चांगली राहते त्याच्यानंतर पूर्ववत झाड होतं एप्रिल छाटणीसाठी. आणि आतासुद्धा जर तुम्ही माल कमी आहे म्हणून जर दुर्लक्ष केलं प्लॉटला तर निश्चितच त्याचा वाईट परिणाम होईल. ज्याचा जास्तच माल कमी आहे ज्यांनी बोर्डो सल्फरचा वापर करून पानं सांभाळा. कारण द्राक्ष शेती काही एक दिवसामध्ये तयार होणारं पीक नाही. द्राक्षेला 2-3 वर्षे लागते. डॉगरीज लागण, त्याच्यानंतर ग्राफ्टिंग सक्सेस किती होणं, त्याच्यानंतर पहिल्या वर्षी माल येतो का नाही, 3 वर्ष जाणार. आणि द्राक्षेचं जी द्राक्षे घटत चालली आहे महाराष्ट्रामध्ये, सांगली जिल्ह्याचा आपण आलेख खाली आहे याला, आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जी भीषण अवस्था झाली त्यांना निसर्गाचा प्रचंड मोठा त्रास व्हायला आहे आणि त्याच्यामुळे द्राक्षाची वाढ पूर्ण थांबली आहे. त्याच्यामुळे ज्याच्या बागा उभा आहेत त्या त्यांनी नवीन लागवडीपेक्षा जी नवीन जुन्या बागा आहेत त्या बागांची निश्चित माल कमी असू द्या जास्त असू द्या, आणि दर असल्यामुळं कमी मालाचं पण पैसे यावर्षी होऊ शकतात. त्यामुळं कमी मालाच्या बागांवर लक्ष केंद्रित करा, कारण जास्त मालावर बोलायची गरज नाही. ज्याच्याकडे जास्त माल आहे तो निश्चितच दर बघून तरी किमान त्या प्लॉटकडे लक्ष देईल. यावर्षी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या बागेवरती भुरी येऊ नये आणि सातत्यानं जी मागच्या 5-6 दिवसामध्ये जी थंडीची लाट जाणवते त्याच्यामध्ये भुरीची मात्रा ही भुरी ही जास्त येऊ शकते. कारण ढगाळ वातावरणामध्ये नायट्रोजन शेंड्याकडे खेचला जातो आणि वाढ होते. वेलवर्गीय पिकामध्ये थंडीमध्ये वाढ घटते आणि वाढ कमी झाली की स्वाभाविकच त्याचं नायट्रोजन पानामध्ये वाढल्यामुळं भुरीचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो द्राक्ष शेतीमध्ये. तर त्याची काळजी घ्या. आपण यावर्षी जेवढं द्राक्ष शेतीत द्राक्षाचं झाड जेवढं मजबूत सांभाळाल तीच आपल्यासाठी भविष्यासाठी प्रचंड चांगली गोष्ट असेल. नमस्कार.